नमः, ह्रीं लक्ष्मीनारायणाभ्यां नमः, ह्रीं उमा महेश्वराभ्यां नमः, ह्रीं सतीपुरंदरा।
जय शिवराय, मी माधव तुमचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. आता मी चाललेले पूजा करायला. आज आहे वटपौर्णिमा आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मग जाऊया आता.
तर सकाळी भरपूर कामे होती, सगळं आवरलं, कारण फक्त फरशी पुसायची बाकी आहे आणि 10:30च्या आधी पूजेला जायचं होतं. तरी घरीच आम्हाला 10:30ला 10 मिनटं बाकी होते, तेच उशीर झाला आणि म्हटलं चला लवकर आवरलेलं आहे. आणि मेकअप म्हणाल तर मी काही लावत नाही, फक्त पॉन्डची क्रीम लावते, पॉन्ड्स व्हाईट ब्युटीची. त्यानंतर आपली कॉम्पॅक्ट लावते आणि पॅनकेक लागते. दुसरं चेहऱ्यावरती मी आजपर्यंत कधी फाउंडेशन तर अजून लग्नाशिवाय आजपर्यंत कधीच लावलेलं नाही, फाउंडेशन मी लावलेलंच नाही आहे. आणि पॅनकेक ही डार्क सर्कल आहे म्हणून लावते, नाही तर नाही लावलं तरी चालतं, किंवा मग कन्सिलर तुम्ही लावू शकता, दोन्हीपैकी एक चालतं, तरीही तेच लावते, दुसरं काही लावत नाही. त्यामुळे मग मेकअप वगैरे काही दाखवलं नाही. आणि सध्या तर मी मोत्याचे सगळं घातलेलं आहे, मंगळसूत्र वगैरे, कानातले, बांगड्या, त्यानंतर सर्व काही तेच आज घातलेलं आहे. त्यानंतर इथं पूजेचं साहित्य घेते. तर हे पूजेचं साहित्य जे आपण विकत भेटतो, जो सुवासिनीचा पूर्ण साज असतो, बांगड्या, आरसा, मंगळसूत्र, सर्व काही ते पॅकिंग आहे. त्यानंतर दोन विड्याचे पानं घेतलेले आहे, त्यानंतर वस्त्रमाळ घेतलेले आहे, ते तर सगळ्यांनाच माहीत आहे. त्यानंतर खोबरं घेतलेलं आहे, खोबऱ्याची वाटी, त्यामध्ये खारीक, सुपारी आणि बदाम घेतलेला आहे. त्यानंतर हळदी कुंकू, तुपाचा दिवा घेतलेला आहे आणि आपला जो धागा असतो फेरे मारण्यासाठी तो धागा घेतलेला आहे. एक आंबा मी इथं पूजेसाठी घेतलेला आहे आणि बाकीचे जे सुवासिनीसाठी लागतात ते घेते. तर इथं फुलं आणलेले आहे, फक्त गुलाबाचेच फुलं भेटले होते काल, दुसरे कोणतेच नव्हते, तर ते फुलं घेते, फुलंही पूजेसाठी लागतात. त्यानंतर पाणी घ्यायचं आहे आणि जे तुमच्याकडे साहित्य असेल ना ते घेतलं तरी चालतं, पण जो हा साज आहे सुवासिनींचा तो पूजेमध्ये लागतोच, त्यामुळे ते घेतलेलं आहे. आणि बाकी मग अगरबत्ती, त्यानंतर माचीस कधी आपलीच घेऊन जाते, दुसऱ्याच्या माचीसने कधी दिवा वगैरे लावायचा नाही. त्यानंतर इथं पाणी घेतलेलं आहे आणि फायनली सर्व जे पूजेचं सामान आहे ते रेडी. आता फक्त मला आंब्यांना धागा गुंडाळून घ्यायचा आणि गहू घ्यायचा आहे ओटी भरण्यासाठी, तर ते घेते. आणि बाकी मग फायनली इथं पूजेचं ताट रेडी झालेलं आहे. आधीच ताट रेडी करून ठेवलं तर मग बरं असतं, आवरल्यानंतर लगेच निघायचं. दूध आणि साखर राहिली होती म्हणून ते घेतलं आणि तरीही माझ्याकडून जो चमचा राहिला होता घेऊन जायचा, चमचा पूजा करण्यासाठी लागतो. त्यानंतर अक्षदाही लागतात. तर असं हे सर्व काही जे साहित्य आहे पूजेचं ते लागतं. आम्ही इकडे गुजरातमध्ये राहतो तर इथं हे सर्व काही लागतंच. आणि बाकी आता तुम्हाला दाखवते इकडे कशी पूजा केली जाते. आपल्याकडेही अशीच असते, फक्त ब्राह्मण वगैरे कोणी नसतं.
चलो तुरंत राइट हैंड में जल लीजिए, तीन दफा जल पी जाइए राइट हैंड से। ह्रीं प्राणाय ह्रीं केशवाय नमः, ह्रीं नारायणाय नमः, ह्रीं माधवाय नमः। चौथी दफा हाथ साफ कर दीजिए। ह्रीं गोविंदाय नमः इति हस्तं प्रक्षाल्य।
दो हाथ जोड़ के भगवान को वंदन कीजिए। ह्रीं श्रीमन महागणाधिपतये नमः। ह्रीं लक्ष्मी नारायणाभ्याम नमः। ह्रीं उमा महेश्वराभ्याम नमः। ह्रीं सतीपुरंदराभ्याम नमः। ह्रीं सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। ह्रीं सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। ह्रीं तत्कर्ण प्रधान देवताभ्यो नमः। विनायकं गुरु भानु ब्रह्मा विष्णु महेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यादौ सर्व कार्यार्थ सिद्धये। राइट हैंड में पानी पकड़ के रखिए। अथ श्री विष्णोर्विष्णोर्विष्णोः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञया अद्य परार्धे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वन्तरे कलयुगे कलिप्रथमचरणे भूर्लोके भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्ये काश्यपस्य गोत्र उत्पन्न। आपके नाम का स्मरण कीजिए। नामने यजमानो। अभी आप बोलिए, अहम मम आत्मनः श्रुति स्मृति पुराणोक्त पुण्यफल प्राप्ति अर्थम प्रीति अर्थम अद्य वट सावित्री महोत्सव निमित्त वडनारायण देवतानां पूजनम
हा ओके वाट लगातच कच्चे मोबाईल.
करिष्ये। जल छोड़ दीजिए भगवान के पास।
हाँ. मग दोन मोबाईल काढायचे ओके के काय वाट लगाना चुक मोबाईल.
सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिरोरबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि युगधारिणे नमः। वड नारायण को अर्पण कर दीजिए। ध्याये ध्यानम समर्पयामि। दो दाने चावल चढ़ाइए। अक्षत आवाहनार्थे अक्षतानि समर्प
पाणी पाणी.
चार दफा पानी चढ़ाइए। पादयोपाद्यम समर्पयामि। हस्तयोर्घ्यम समर्पयामि। अर्घ्यांते आचमन्यम समर्पयामि। आचम्याते स्नानम समर्पयामि। अभी भगवान को ये दूध या पंचामृत जो भी लाए वो चढ़ाइए। ओम कामधेनु समुत्पन्नम सर्वेषां पावनम यज्ञ हेतुस्त पयस्नानां समर्पितम।
और लेन चढा बाई.
चलो, फिर से जल चढ़ाइए। ओम गंगे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु। बस, अभी वो जो आप वस्त्र और अलंकार लेके आए वो पकड़ के रखिए। ये लोकलज्जा निवारणे मयोपपास्थिते तुभ्यं वाससी प्रतिगृह्यताम। भगवान को स्पर्श करके इधर दे दीजिए। सकल सौभाग्य परिमल द्रव्यम समर्पयामि। भगवान को कुमकुम का टीका लगाइए। श्रीखंडम चंदनम दिव्यम गंधाढ्यम सुमनोहरम विलेपनम सुरश्रेष्ठ चंदनम प्रति अक्षत चढ़ाइए, पुष्प चढ़ाइए। अक्षतानि समर्पयामि। पुष्प चढ़ाइए। फिर रुई का जो वस्त्र लेके आए हो, रुई या लाल धागा जो भी है, वो भगवान को अर्पण कीजिए।
लाल धागा बाई.
ओम सर्वभूषादिके सौम्ये लोकलज्जा निवारणे मयोपपास्थिते तुभ्यं वाससी प्रतिगृह्यताम। चलो, अभी अबील, गुलाल, सिंदूर, हल्दी जो भी लाए वो चढ़ाइए। लाए?
तर अशी इकडे पूजा केली जाते. आणि एक मेन म्हणजे आम्ही सगळ्यात लास्ट गेलो, त्यामुळे गर्दी नव्हती, नाही तर सकाळी भरपूर गर्दी होती, उभं राहायलाही जागा नव्हती तिथे. तर त्यामुळे आम्हाला भेटलं थोडंसं निवांत पूजा करण्यासाठी. आणि मेन म्हणजे गुरुजी भेटलं. आपल्याकडेही अशीच पूजा असते, फक्त सकाळी गावामध्ये गुरुजी वगैरे असत नाही, तर मग आपल्या डायरेक्ट आपण घरावर कुठे जवळ झाड असेल तर तिथे जाऊन पूजा करतो. त्यामुळे मग मी तुम्हालाही दाखवलं की इकडे कशी पूजा केली जाते, म्हणजे जवळपास आपल्यालाही समजतं भाऊ दुसरीकडे कसं असतं ते.
चलो, हो गया। चलो, अभी जो नैवेद्य लाए लेके आए, ये इधर रख दीजिए। नैवेद्य फल इधर रख दीजिए। चलो, 3 चम्मच जल छोड़िए भगवान के पास। आप पान भी रखने का है। धूपम आग्रपयामि, दीपकम दर्शयामि, नैवेद्यम नैवेद्यामि। ये भगवान के पास ये पान भी इधर रख दीजिए। स्वाहा ह्रीं अपानाय स्वाहा, ह्रीं व्यानाय स्वाहा, ह्रीं उदानाय स्वाहा, ह्रीं समानाय स्वाहा। नमस्कार कीजिए, एक चम्मच जल छोड़ दीजिए। मध्ये जलम समर्पयामि। फिर से भगवान को भोग लगाइए। ह्रीं प्राणाय स्वाहा, ह्रीं अपानाय स्वाहा, ह्रीं व्यानाय स्वाहा, ह्रीं उदानाय स्वाहा, ह्रीं समानाय स्वाहा। नमस्कार कीजिए, 3 चम्मच जल छोड़ दीजिए। उत्तरापोषणम समर्पयामि, हस्त प्रक्षालनम समर्पयामि, मुख प्रक्षालनम समर्पयामि। करोद्वर्धनार्थे दो हाथ जोड़ के वंदन कीजिए। नमस्कारान नमस्कारोमि। अभी ये जो नीराजन आती है ना, उसको प्रकट कीजिए। वो केले का फल दे दीजिए, मैंगो, मैंगो का फल दे दीजिए, ये वाला भी। चलो महाराज। चलो, ले लीजिए दो हाथ में। कपूर भी रख दीजिए, ये है ना ये, हाँ, पवन है इसलिए बुझ न जाए। એમની જ આપી દો। नहीं, नहीं। चलो, भगवान की आरती उतारिए। हरि ओम हरिम कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वज, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलाय तनोहरि। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। જો આરતી. હા, જય શ્રી કૃષ્ણ. હા, અડધો કલાક. હા.
હા, તો કઈ વાંધો નહીં, ખુશી બેહાડું. તમે બોલો ને, કઈ બેહાડું? તમે બોલો, કઈ બેહાડું? હા, ચોક્કસ બેહાડું ખુશી. હા, હું કરું ઘેર જઈને ફોન, અડધો કલાક લાગશે ખાલી. હા ને, હા, ચાલો. चलो, भगवान को आरती दीजिए। देवाभिवंदनम, देवाभिवंदनम, देवाभिवंदनम। भगवान को ऐसे आरती दीजिए। आत्मवंदनम। दो हाथ जोड़। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रार्थना पूर्वक नमस्कारान् नमस्करोमि। पानी की चमच पकड़ के रखिए। अनेन यथाशक्ति पूजन अर्चन कृतेन तेन श्री भगवान वडनारायण प्रीयतान मम। मुख दीजिए जल। बोलिए श्री कृष्ण कन्हैया लाल की जय। बस अभी मेरे पास, मेरे को टीका लगाइए, मैं टीका लगाता हूँ आपको, मेरे को दक्षिणा दीजिए और दक्षिणा कीजिए। ये।
तर अशी आमची पूजा झाली आणि ते गुरुजींनाही लवकर जायचं होतं, त्यामुळे मग पटकन सगळं आवरलं. तर आता त्यांना दक्षिणा द्यायची, आपल्याला जेवढं द्यायचं असेल तर 50, 60, 20, 10, 20, कोणाला जेवढं द्यायचं तेवढं देतं. तर आम्ही गंध वगैरे लावला, पिलूलाही लावून घेतला. तर असं असतं सगळीकडे पूजा शक्यतो. आणि इथं 2-3 वडाची झाडं आहे, त्यामुळे गर्दी वगैरे खूप जास्त काही सकाळी सकाळी असतेच, कारण इथं सोसायटीमध्ये एवढंच आहे आणि दुसरं आहे ते थोडंसं लांब आहे त्यामुळे. तर नंतर मग आम्ही पूजा वगैरे झाली आणि गुरुजींनी पूजा करून घेतली आणि आता फक्त फेरे मारायचे होते. तर इकडे जर तुम्ही सकाळी गेले ना तर 101 फेरे मारतात हे गुजराती बायका ज्या आहेत त्या. आपल्याकडे कसं 7, 11, 21 असे मारतात, जेवढे मारायचे तेवढे. तर फेरे मारून मग पूजा वगैरे आणि त्यानंतर मग ओटी भरायची. सर्व काही झाल्यानंतर मग आपली सुवासिनीची ओटी भरायची असेल, 5 पाहिजे असतात, पण एवढ्या नव्हतं तिथं, 3-4च होतात. आणि त्या ताई आहेत त्या सगळ्यात लास्ट आलेल्या, कारण मुलांना शाळेतून वगैरे घेऊन. नंतर मग आम्ही इथं ह्या ताई आहे यांची मी ओटी भरते. दोघीजणी होत्या आणि बाकी दोघीजणी मंदिरामध्ये होत्या, ते काही शूट करताना आलं. आणि एक छोटी दीदी होती म्हणून बरं झालं, त्या नवीनच राहायला आलेल्या त्यांची भाची, त्यामुळे एवढं सगळं शूट करून तुम्हाला दाखवता आलं नाही, तेवढं काही शूट करायला होत नाही, कारण पिल्लूचे बाबा काही घरी नव्हते, कारण ते सकाळीच गेलेले ऑफिसला, त्यामुळे मग काही व्हिडिओ वगैरे लास्ट टाईमला पण इथंच होतं. आणि मेन म्हणजे माझ्या चारही ज्या वटपौर्णिमा आहे त्या गुजरातमध्ये झालेल्या, 2 वापीला, 2 आता इथं भरूचमध्ये झाल्या. आणि फक्त जी लग्नानंतरची पहिली होती ना ती आमची वैजापूरला झालेली. पहिली लग्नानंतर लगेच होती, कारण 8 जूनला आमचं लग्न झालं आणि त्यानंतर लगेच वटपौर्णिमा होती 8 एक दिवसानंतर, तेव्हा मग ती तिकडे झालेली. तर इथं या ताई आहे यांची ओटी वगैरे भरून घेतली आणि सगळं काही पूजा वगैरे झाली. तर जे फळ असतं ते देऊन किंवा गहू तांदूळ यांनी ओटी भरायची असते.
पूजा वगैरे करून आलो होतो. जवळपास घरीच आम्हाला उशीर झाला होता. 10:30पर्यंत मुहूर्त होतं, त्यानंतर डायरेक्ट 12 नंतर होतं. म्हटलं मग लवकरच करूया. आणि तसंही तिथं महादेवाचं जे मंदिर आहे ते 12 वाजता बंद होऊन जातं आणि जे पंडित असतं ते पूजा करून घेणार तेही लवकर चालले जातात. तरी आम्हाला 10:30 मला घरीच म्हणजे 5च मिनटं बाकी होतात, लवकर गेलो. मग त्यांनी फायनली आमची पूजा करून घेतली. आणि असा माझा आजचा लुक होता. इथून जाताना काही तुम्हाला दाखवताच आलं नाही. तर कशी वाटते साडी आणि ते फोटो तुम्ही तुम्हाला शेअर करेल असं नक्की सांगा. नॉर्मल घातलेली आहे आणि थोडंसं वेट जास्त झालेलं आहे. बघू आता चाललं आहे माझा ट्राय कमी करायचं, बघू माझं डाएट बाकीच्या सर्व गोष्टी. डाएट तर होतं पण एक्सरसाइज करणं मुश्किल होत नाही, कारण कधी पिल्लू लवकर उठतो, कधी बाकीचे कामही असतात. बघू आता चाललं आहे, झालं तर तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. लवकरात लवकर कमी, जेवढं मला 10 किलो, 10 नाही म्हटलं तरी 8 किलो मला वजन कमी करायचं आहे. बघू आता काय होतं काय नाही. आणि आता बाकीचं आवरते. तर आज मी पूर्ण हे जे मोत्याचं होतं तेच घातलेलं होतं. हे मला लग्नात घालायचं होतं, पण म्हणते लग्नात नको, लग्नात तर मग आपले घरचे गावाकडचे जे दागिने आहे तेच घालायला लागेल, इकडे काही चालून जातं तर त्यामुळे. आणि बांगड्यां ते पण असं घातलेलं होतं मी, बघू आता.
त्यानंतर मग पिल्लूला झोपवलं आणि मला फरशी पुसायची होती, तुम्हाला जे म्हटलं तसं. तर जे मॉप होतं एकचं एकाचं, तर ते जे आहे याचं स्टील बॉडीचं त्याचं थोडंसं तुटलं होतं ते, त्यामुळे त्यालाही त्यातनं पाणी गळतं. आणि दुसरा जो आहे काठीचा, तर त्याची काठी तुटली त्या दिवशी पिल्लू त्यावरच बसला, म्हणजे मी पोछा मारताना. त्यामुळे म्हटलं चला आता हातानेच फरशी पुसते काही दिवस, म्हणजे व्यायाम पण होईल आणि वेट लॉस पण होईल. आणि कसं हाताने फरशी पुसली ना तर क्लीनही निघते आणि मेन म्हणजे वेट जो आपला व्यायाम आहे, एक्सरसाइज आहे तीही भरपूर होते. त्यामुळे मग हातानेच पुसून घेते, टेबल वगैरे सगळं काही पुसून घेतलं जे कामं बाकी होते ते. आणि पिलूलाही झोपवलं होतं, कारण मग तो झोपल्यानंतरच हे कामं होतात आणि बाकी 2-3 दिवस भयानक कामं आहे, म्हणजे बसायला वेळ भेटत नाही, खूप थकल्यासारखं होतं. आणि घरातले कामं असे असतात ना, आवरतच नाही, कितीही आवरायचा प्रयत्न केला ना तर आवरतच नाही. आणि जे जोडे होते तर मी ते काढून ठेवले, कारण माझ्या एका बोटाला शिकली पडली. आणि चेनही क्लीन करायची होतं तर चेन पण काढून, पैंजण जे आहे तेही काढून ठेवलं, आता घालावंच लागेल लग्नाला जाण्यासाठी. त्यानंतर संध्याकाळी यांच्या दोघांसाठी मसाले भात बनवते आहे. आणि मला तर उपवासच आहे, दिवसभर काहीच खाल्लं नाही, फळं खाल्ले, फक्त आंबा खाल्लेला आणि केळी खाल्लेली. त्यानंतर संध्याकाळी म्हटलं चला आता साबुदाण्याची खिचडी करूया तिखट थोडीशी, आणि उद्या सकाळी मग उपवास सोडायचा. तर इथं मी शेंगदाणे हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आणि ती तेलामध्ये छान परतून घेतली. आणि आज माझ्याकडे बटाटा नव्हतं नाही तर बटाटा मी बारीक करून मग शिजवून घेत असते. त्यानंतर त्यामध्ये साबुदाणा टाकला, छान परतून घ्यायचा मस्त. आणि खूप जास्त कमी गॅसवरती नाही आणि खूप जास्त फुल गॅसवर केला ना तर टाकतो, आणि कमी गॅसवर जर परतवलं ना तर मग कडक होतं. पण मग बटाट्याचं असेल ना थोडीशी सॉफ्ट, आणखी यापेक्षा खिचडी सॉफ्ट होते आणि मस्त होते. त्यानंतर मीठ टाकलं आणि मस्त आता मी इथं साबुदाणा परतून घेते. तर तुम्ही कशा पद्धतीने करतात तेही सांगा, याआधीही मी तुम्हाला दाखवलेलं आहे कसं बनवायचं ते.
आणि मस्त इथं साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. तुम्ही ते बघू शकता, मस्त छान अशी आणि एकदम मऊ झालेली, खूप कडक वगैरे काही झालेली नाही आहे. कारण बटाटे नसल्यानंतर खिचडी कधीच सॉफ्ट होत नाही, पण होते कधी कधी, असं काही नसतं की पाहिजेच. तर तुम्ही इथे बघू शकता अजिबात कडक वगैरे आणि एक एकदम मोकळी पण झालेली आहे. कधी कधी पाणी जास्त झालं ना तर मग चिकट होते, एकदम गोळा होऊन जातो, लचका होतो. आणि हा साबुदाणा जो आहे तो डीमार्टचाच आहे, जो रिकामा असतो तो भेटतो, पॅकिंगचा नाही आणलेला मी. तर मस्त आता इथं खिचडी तयार झालेली आहे.
तर असाच छोटासा व्हिडिओ होता, कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.